शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील तसेच देशभरातील शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठा प्रश्न आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तो प्रश्न असा आहे की कापसाचे बाजारभाव वाढतील की नाही. आता नोव्हेंबर महिना संपत येऊन डिसेंबर महिना सुरुवात होतोय, म्हणजे तरी पण त्या ठिकाणी कापसाचे बाजारभाव अजूनसुद्धा म्हणावं तसे शेतकऱ्यांना अपेक्षित नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो, कापसाचे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये काय असू शकतात, कापसाचे बाजारभाव डिसेंबर महिन्यामध्ये वाढू शकतात की नाही, जाणून घेऊ ताजी परिस्थिती. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी काम करतो म्हणून या व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ मात्र प्रत्येकाने पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा, कारण आतापर्यंतच्या व्हिडिओला मी म्हटलो नाही शेअर करा, पण हा व्हिडिओ मात्र सगळ्यांनी नक्की शेअर करा. मित्रांनो, एकदा कापसाचे बाजारभाव सांगतो सद्यस्थितीला कुठे काय चालू आहे. सावनेर येथे 6800 रुपये, समुद्रपूर 7200 रुपये, जालना 8060 रुपये, अकोला 8060 रुपये, अकोला बोरगाव मंजू 8060 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो इतर जे बाजार समिती आहे, उमरेड 6930 रुपये, सिंधी सेलू 7290 रुपये, पुलगाव 7200 रुपये, बीड 7120 रुपये. आता मित्रांनो, यात तुम्ही एक तुमच्या गोष्ट लक्षात आली असेल की सर्वत्र सारखा भाव नाही आणि हा भाव जास्तीत जास्त एका कोणत्या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त गेला ते मी तुम्हाला सांगितले. आता मित्रांनो, तुमचा प्रश्न हाच आहे की कापसाचे बाजारभाव अजून वाढतील की नाही, शेतकऱ्यांनी कापूस विकावा की ठेवावा, काय नेमकं करावं, शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर मित्रांनो, सद्यस्थितीला देशभराचा जर विचार केला तर देशभरामध्ये सरासरी भाव 6800 रुपयापासून 7100 आहे. राज्याचा विचार केला तर राज्यात 6800 पासून तर 7300 रुपयापर्यंत राज्यात सरासरी भाव आहे आणि जास्तीत जास्त भाव थोड्याफार कापसाला मिळतो, ते पण चांगला धाग्याला चांगला धागा असेल तरच. आता तेलंगणामध्ये राज्याच्या तुलनेमध्ये बऱ्यापैकी भाव आहे, कारण त्या ठिकाणी कापसाचा धागा हा चांगला आहे. उत्तर भारतात सुद्धा कापसाला बाजारभाव हा बऱ्यापैकी मिळताना दिसत आहे, त्या ठिकाणी सुद्धा कापसाचा धागा आणि गुणवत्ता चांगली आहे. आता CCIचा जर थोडक्यात विचार केला मित्रांनो, तर देशातील खरेदी जवळपास 5 लाख टन, महाराष्ट्रात 40,000 टन, तर तेलंगणामध्ये 2 लाख टन खरेदी झालेली आहे. आणि राज्यात आतापर्यंत म्हणजे पूर्ण देशभरामध्ये 570 CCIचे केंद्र आहे, राज्यात 168 केंद्र आहे. यापैकी 134 केंद्रावर सध्या खरेदी सुरू आहे. आतापर्यंत 20,000 शेतकऱ्यांनी कापूस विकलेला आहे. आता मित्रांनो, VIP प्रश्न, त्याचं उत्तर असं पण आहे की 31 डिसेंबरपर्यंत सध्या तरी जे काही आयात जे आहे तर ती करमुक्त आहे, त्यामुळे 31 डिसेंबरपर्यंत तरी म्हणावं तसा बदल अपेक्षित नाही. नंतर का अमेरिका आणि भारताचा आता जो काही दिवसात करार होण्याची एक शक्यता आहे व्यापारावरती, तर त्याचा परिणाम बघून पुढची गोष्ट कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.